पुण्यातील भोर तालुक्यातल्या भाटघर धरण रविवारी पहाटे 2 वाजता 100% भरलेलं आहे. भाटघर धरणाचे 11 स्वयंचलित दरवाजातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. यातून 1171 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भाटघर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण बघतोय ही दृश्य आहेत पुण्यातल्या भोर तालुक्यातल्या भाटघर धरणाची दृश्य आहेत. भाटघर धरण पहाटे 2 वाजता 100% भरलेलं आहे आणि त्यामुळे भाटघर धरणाचे 11 स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले, त्यातून विसर्ग सुरू करण्यात आला आणि आता 1171 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भाटघर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. बागलाण तालुक्यातील केळझर धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. धरणाच्या सांडव्यावरून पाणी सोडण्यात आलं आहे. दरम्यान नदीपात्रा शेजारील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बागलाण तालुक्यातील बहुतांश शेती सिंचनाखाली आणण्यामध्ये केळझरी धरण पाणलोट क्षेत्राचा मोठा फायदा होतोय.